अमरावती SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 24 किलोमीटर अंतर व प्रवाहाच्या दिशेने 28 किलोमीटर अंतर जाण्यास एकूण 6 तास लागतात आणि त्याच बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 30 किलोमीटर व प्रवाहाच्या दिशेने 21 किलोमीटर जाण्यास 6 तास 30 मिनिटे लागतात, तर त्या बोटीचा संथ प्रवाहाचा वेग किती? बोटीचा संथ पाण्यातील पाहिजे होती, इथे मिस असेल कदाचित. बघा, बेसिक कन्सेप्ट पहिले समजून घेऊ, त्यानंतर ह्याला कसं सोडवायचं हे बघूया. सर्वप्रथम बोट आहे. बोट कुठे वाहते? समजा ह्या साईडला जहाज किंवा ज्याला आपण बोट म्हणूया, बोट आहे. बोटेचा स्पीड असणार आहे संथ पाण्यातील x kilometre प्रति तास, म्हणजे पाणी बिलकुल स्थिर आहे, हालत डुलत काहीच नाही आहे. ह्याच्या खाली समजा पाणी आहे, ते हालत डुलत नाही आहे, तर त्यावेळेस बोटेचा स्पीड काय आहे? x kilometre प्रति तास, म्हणजे बोटेचा स्वतःचा वेग आहे तो. समजा हा प्रवाह आहे, हा प्रवाह आहे, प्रवाह कोणत्या दिशेला चालला आहे? बोटी ज्या दिशेने जात आहे त्याच दिशेने जात आहे. मग हा प्रवाह काय करतो? प्रवाह हा बोटीला त्याला स्पीड वाढवतो बोटीचा, आणि किती वाढवतो? जेवढी प्रवाहाची स्पीड असेल. समजा प्रवाहाचा स्पीड आहे y kilometre प्रति तास. जर आपण म्हटलं की बोट ही कशी जात आहे? प्रवाहाच्या दिशेने जात आहे, प्रवाहाच्या दिशेने जात आहे, तर त्यांचा वेग काय होणार आहे? प्रवाहाच्या दिशेने जात आहे म्हणजे प्रवाह त्याला लोटतोय, म्हणजे काय? तर x अधिक y, म्हणजे बोटीचा स्वतःचा वेग अधिक प्रवाहाचा वेग. हेच जर उलटं झालं, प्रवाहाचा वेग जर उलटा फिरला म्हणजेच काय, तर ह्या साईडला गेला, ह्या साईडला गेला प्रवाहाचा वेग. बोट चालली आहे ह्या साईडला आणि प्रवाह चालला आहे ह्या साईडला, तर काय होईल? हा प्रवाह त्याला अपोज करेल. अपोज म्हणजे काय? प्रतिरोध करेल, त्याचा वेग कमी करेल. तर विरुद्ध दिशेने जाताना किती कमी करेल त्याचा स्पीड? तर स्वतःच्या वेगा एवढा. मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने विरुद्ध जर गेला तर त्याचा इफेक्टिव्ह स्पीड काय होतो? तर बोटीचा वेग वजा प्रवाहाचा वेग. आता हा झाला तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर की बोटीचा काय आहे आणि ह्याचा काय आहे. आता काय, विरुद्ध दिशेने गेला, विरुद्ध दिशेने. आता विरुद्ध दिशेने अंतर दिलेलं आहे, एक विरुद्ध दिशेने दिलं आहे आणि एक दिशेने दिलं आहे, प्रवाहाच्या दिशेने, आणि दोघांचं काय दिलेलं आहे? जाऊन येण्यास, म्हणजे तेवढं अंतर, जेवढं काय अंतर असेल ते जाण्यास त्याला एकूण 6 तास लागले. म्हणजे तुम्हाला काय भेटलं आहे? वेळ भेटलेली आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की वेळ बरोबर काय असतं, तर अंतर भागीला वेग, हे काय असतं? वेळ असते. तर कसं लक्षात ठेवणार हे? अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. तर हे जे वेग आणि वेळ असतात हे 3 अक्षरे बघा, अंतर हे 3 अक्षरे आहे, बरोबर वेग गुणिला वेळ. फक्त एवढाच फॉर्म्युला लक्षात ठेवा. ह्याच्यानंतर तुम्हाला वेळ जर मागितली तर हा वेग उचला इकडे, इकडून उचला तिकडे पाठवा, हा भागाकारात जाईल.
फक्त असंच लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर पहिले आता समजा बोट काय झालं आहे, विरुद्ध दिशेने 24 किलोमीटर गेली, म्हणजे ही जे काय आहे हा अंतर समजा इथून इथपर्यंत तो काय गेला, प्रवाह समजा ह्या दिशेला वाहतोय आणि तो गेला तिकडे 24 किलोमीटर, इकडे गेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला 24 किलोमीटर गेला आणि त्यानंतर त्याला काहीतरी तिथे वेळ लागला असणार आहे, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जायला 24 किलोमीटर त्याला काहीतरी वेळ लागलेला असणार आहे. म्हणजे जेवढं काही अंतर गेलं असेल, आपल्याला अंतर माहिती आहे का, तर 24 किलोमीटर अंतर आहे, पण तुम्हाला काहीतरी वेळ लागला असणार आहे. तुम्हाला वेग माहिती आहे का, वेग नाही माहिती, पण प्रवाहाच्या दिशेने विरुद्ध दिशेने गेला म्हणजे एक्स वजा वाय. तर आणि येताना कसं आहे, प्रवाहाच्या दिशेने गेला तो, पुढचं अंतर किती, 28 किलोमीटर, म्हणजे 4 किलोमीटर जास्त गेलेला आहे. म्हणजेच तुम्ही काय म्हणू शकता की जर तो प्रवाहाच्या दिशेने गेला, इथे काहीतरी वेळ लागला आहे T1 time आणि इकडे काहीतरी वेळ लागला आहे T2 time, म्हणजे दोन्ही मिळून जर टाईम त्यांचे लागलेले जर ॲड केले तर हे किती असायला पाहिजे, एकूण 6 तास व्हायला पाहिजे. म्हणजे 24 किलोमीटर विरुद्ध दिशेने मग हे अंतर आहे 24 किलोमीटर भागीला जर तुम्ही वेग घेतला, वेग आहे विरुद्ध दिशेसाठी एक्स वजा वाय अधिक इथे काहीतरी वेळ लागला त्याला, बघा 24 किलोमीटर विरुद्ध दिशेला जायला T1 वेळ लागला आणि दुसऱ्या ठिकाणी किती अंतर आहे 28 किलोमीटर जायला, कुठे तर प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेचा वेग काय आहे एक्स अधिक वाय आहे भागीला एक्स अधिक वाय, अंतर भागीला वेग, अंतर भागीला वेग, हा आहे अंतर, हा आहे वेग. तर अंतर भागीला वेग काय आहे तर वेळ, म्हणजे ही काहीतरी वेळ आहे जे 24 किलोमीटर अंतर जायला लागली आहे, ही काहीतरी वेळ आहे जे 28 किलोमीटर जायला लागलेली आहे आणि एकूण अंतर आहे, एकूण वेळ लागलेली आहे. म्हणजे हे दोन्ही वेळ मिळून काय होईल, एकूण तास लागले त्याला 6 तास. बघा सेम तसंच खाली दिलेलं आहे की त्याच बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती जायचं आहे, 30 किलोमीटर जायचं आहे विरुद्ध दिशेने, म्हणजे काय तर प्रवाहाचा वेग विरुद्ध दिशेने कसा असणार आहे, अंतर भागीला वेग जर काढला तर इथे काहीतरी वेळ लागला असेल, प्लस 21 किलोमीटर अंतर जायचं आहे कुठे, तर एक्स प्लस वाय म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग, हे अंतर भागीला हा वेग बरोबर हा पण दुसरा काहीतरी वेळ असेल आणि हा किती आहे 6 तास 30 मिनिटे. आता इथे 6 आहे, 6 तास 30 मिनिटे. पहिले आपण ह्याला पॉईंटमध्ये किंवा फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करूया, फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक. तर 6 तास, 6 तास प्लस 30 मिनिट आहे, तर मिनिटाला पहिले तासामध्ये कन्वर्ट करून घेऊ, भागीला काय येणार आहे 60. म्हणजे आपण 6 तास 30 मिनिटाला कसं लिहू शकतो बघा, समजा 6 तास 30 मिनिटं आहे, 6 तास 30 मिनिट असं लिहू शकतो मी, 6 तास 30 मिनिट. आता ह्या मिनिटाला मला तासात कन्वर्ट करायचं, मी काय करेल भागीला 30 भागीला 60 करेल, कारण की 60 मिनिट बरोबर 1 तास होतो. मग इथे येईल 1/2. मग इथे 6 1/2 ह्याला तुम्ही कसं लिहू शकता, 6 1/2 सैन 2 12 आणि 1 13/2 किंवा 6 1/2 6 प्लस 1/2 म्हणजे 1/2 म्हणजे किती 0.5. मग 6 प्लस 0.5 किती होतात, 6.5 होतात. तर ह्याला आपण कशामध्ये कन्वर्ट करून घेतलं, पॉईंटमध्ये कन्वर्ट करून घेतलं, कारण की गणित इझी पडावं म्हणून, बाकी काही कारण नाही. तुम्ही 13/2 सुद्धा घेतलं तरी उत्तर तेच येणार आहे. बघा आता हे कॅल्क्युलेशन जर काढायचं झालं, हे जर दोन इक्वेशन तुम्ही सॉल्व्ह करायचं झालं तर हे खूप अवघड सिच्युएशन क्रिएट होते. मग ह्याला आपण काय वापरायचं आहे, जे अंतर आहे तुमचं, जे अंतर आहे त्याच्या भागाकारामध्ये जाणाऱ्या, म्हणजे हे पण हे जे अंतर आहे विरुद्ध दिशेने त्यांना भाग जाणाऱ्या दोन संख्या म्हणजे एक संख्या कन्सिडर करायची आहे. म्हणजे ज्या संख्येने 24 आणि 30ला भाग जाईल अशा संख्या तुम्हाला कन्सिडर करायच्या आहे. तर 24 आणि 30ला कोणत्या संख्येने भाग जाऊ शकते, एकतर 3ने भाग जाऊ शकतो. जर मी इथे 3ने भाग दिला, एक्स वजा वायची किंमत मानायची आपण ती काय, विरुद्ध दिशेने प्रवाहाचा वेग. जर मी इथे 3ने भाग दिला तर इथे किती होईल, 24 भागीला 3 होईल, म्हणजे किती येतील 8 तास. म्हणजे फक्त विरुद्ध दिशेलाच जायला 8 तास होतील. मग आपल्याला उत्तर किती पाहिजे दोन्ही टाईम मिळून, तर 6 तास पाहिजे. तर मग 3 हे उत्तर चुकलेलं आहे. आपण जर इथे 6 तास घेतला समजा, जर मी एक्स वजा वाय याची किंमत 6 तास ही ठेवली, हे अंदाजित आहे बघा, ह्या किमती अंदाजित ठेवतो आपण. तर ही जर 6 तास घेतला म्हणजे 24 भागीला 6 किती येईल, सैंचोक 24, म्हणजे इथे येतील 4 तास. आता उरलेले तास किती आहेत, तर टोटल 6 तास लागलेले आहे. आणि एवढा वेळ जाण्यासाठी त्याला किती वेळ लागलेला आहे, तर आपण एक्स वजा वाय याची किंमत किती ग्राह्य धरली, 6. त्या कंडिशनमध्ये 24 भागीला 6 हा वेग आहे बघा किलोमीटर प्रति ताशी, आणि हा तास आहे. इथे 4 तास लागलेले, इथे किती तास लागतील, तर 2 तास लागेल, कारण की टोटल वेळ करायचा आपल्याला 6 तास. मग 28 भागीला अशी कोणती संख्या ठेवू, एक्स प्लस वाय ची किंमत किती आली पाहिजे, 2. ह्याचं उत्तर किती आलं पाहिजे, 2 तास आलं पाहिजे. मग 28 भागीला जर मी 14 म्हटलं तर तो किती येतो, 2 येतो. मग मी इथे 14 ठेवून बघितलं, इथे आले 2 तास. आता पहिलं इक्वेशन तर सॅटिस्फाय झालं आहे, ठीक आहे, म्हणजे हे जे 6 तासाचं आहे ते बरोबर आलेलं आहे. मग आता दुसऱ्या इक्वेशनला बघायचं बरोबर येतं का. एक्स वजा वायची किंमत काय ठेवायची आहे, 6.
मग 6ने जर एक्स वजा वाय याची जर किंमत 6 ठेवली, म्हणजे ही जी किंमत आहे याला 6 ठेवली तर साईन 5 30, म्हणजे इथे 5 तास लागतील, प्लस आता इथे आपल्याला 1.5 तास पाहिजे आणि एक्स प्लस वायची किंमत 14 जर मी ठेवली, 21 छेद एक्स प्लस वाय म्हणजे किती 14, तर इथे 7 दुनी 14 आणि 7 त्रिक 21 म्हणजे किती येणार आहे 1.5 येणार आहे. म्हणजेच इथं किती झालं 1.5, म्हणजे उत्तर किती आलं आहे तुमचं 5 तास प्लस 1.5 तास, याला किती होतील 6.5 तास. म्हणजे आपण जो वेग कन्सिडर केलेला आहे कशासाठी, तर प्रवाहाचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा. मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग आला 6 किलोमीटर प्रति तास, तर प्रवाहाच्या दिशेने वेग काय आलेला आहे 14 किलोमीटर प्रति तास. तर आपण ह्याला सॉल्व करून घेतलं, हा मायनस मायनस कॅन्सल होईल, इथे येतील 2x बरोबर 6 आणि 14 किती झाले 20. मग x बरोबर काय येईल, हा 2 इकडे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, इथे येतील 10 किलोमीटर प्रति ताशी. हा कशाचा वेग आहे, तर x आपण काय मानलं होतं, तर जहाजेचा शांत पाण्यातील वेग मानला होता. ऑप्शन क्रमांक 4 10 किलोमीटर प्रति तास हे तुमचा वेग झाला. जर प्रवाहाचा वेग विचारला असता तुम्ही तर प्रवाहाचा वेग किती येणार आहे, ह्याच्यावरनं प्रवाहाचा वेग काढा. बघा एक्सची किंमत 10 ठेवा, एक्सची किंमत इथे 10 ठेवली किंवा इथे 10 ठेवली, एक्सची किंमत 10 ठेवली तर हा 10 तिकडे जाईल, वजा 10 होतील, 14मधनं 10 गेले किती राहिले 4. मग प्रवाहाचा वेग, बोटीचा वेग भेटला तुम्हाला 10 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग होता 4 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, तर तुम्हाला फक्त संथ बोटीचा संथ पाण्यातील वेग विचारला होता, तो 10 येणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि मला पाठवायचे असतील तर तुम्ही हा QR code scan करा, तुम्ही तिथे टेलिग्राम ग्रुपवरती रिडायरेक्ट व्हाल, तिथे तुम्हाला तुमचे प्रश्न पाठवू शकता, तिथे तुम्हाला उत्तर मिळण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे व्हिडिओज अवेलेबल असेल तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ शेअर केला जाईल. आपण फक्त 59 रुपयामध्ये गणिताच्या मेंबरशिपचे व्हिडिओज ची मेंबरशिप ऑफर करत आहोत, म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज बघायला भेटतील. इथे सिंगल सिंगल गणितं फ्रीमध्ये आहे, त्यासाठी कोणता QR code scan करायचा आहे तर खालील QR code scan करा. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.